2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, ही 11, 12, इथे एक 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, ही 21, 21, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 27, 27, इथं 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 जरा हे 28, 29, 29, ही 30, 31. म्हणजे मोजाय साहेब गावत नाही, एवढं माल तयार आहे.
साधारण एक
50.
मी म्हणतो आता 31 फळं धरली, वरती फ्लॉवरिंग सेटिंग चालू आहे.
वरची बारीक बारीक फळ कुठे मोजली आपण अजून. तरी 50 40 ते 45 तरी 100% आता ह्या झाडावर आहे.
हो.